या पठ्ठ्याचा बाप आहे भगवान शंकर, याची आई आहे पार्वती महिला मंडळ, याच्या बापाची मेली बायको. म्हणजे पूर्वीलाही बायका करायचे लोक, आता बायको जे लटाकलेत तुमचा विषय मिटलाच आता. ए आता बापक्याचे दिवस गेले. दहा वर्षापूर्वीचा काळ होता, व त्यांना दोन तीन धाबे आणि एक पेट्रोल, तो एक दोन पेट्रोल पंप आहे, दोन तीन जी शिपी आहे, पार्टी श्रीमंते पोरगी देऊन टाका. ही हवा आता गेली. आता लोक म्हणतात जी शिप आहे त्यांना बरं का, पण ते पोरग पेतय हो. मग असं करा, जी सी पीनं खड्डा घ्या आणि तो सांड गाडून टाका. काय करायचं? बायको नाही आता. आता जे लग्नाचे राहिलेत, वागण्याची लेव्हल बदला. आता नुसत्या नोकरीवाल्याला लोक मुलगी देत नाहीत, या भ्रमात राहू नका. आता मुलीच्या बापाचं म्हणणं आहे शेती पाहिजे, नोकरी पाहिजे. हा, आणि अजून उलटा कार्यक्रम आहे, नोकरी बी गव्हर्नमेंट पाहिजे. तुम्ही अशी भंगार भुंगार लोकांना पोरं देती नाही. आता बायको मिळणार नाही, येडेवाणी करू नका, जरा क्वाटरी बिटरी कमी करा. अय मिश्या फुटल्या नाही हलकटो, मराल मराल. बायको मिळानं पस्तीस पस्तीसचे झालेत काही, पस्तीस पंधराच राहिले मरायला. जोडीदारांचे ऑपरेशन झाले, आघाडी तसाच. बेचाळीस पोरी पाहिल्या, एका पोऱ्यांना नाही पसंत केल्या. त्याला एक माझ्यासारख्या भेटला, म्हणला मुली करून टाक. त्या पोरीच्या आईला नवरदेव पाहिला, ती म्हणली भिकाऱ्याला पोर देईन पण यायला द्यायची नाही. का द्यायची नाही? तर हा पाहिला मला पाहिला आलता. पोरीनो, तुमच्या बापाच्या दारात आहे ना अशी रांग लागणार आहे दोन तीन वर्षात रांग. मुलगी द्या, मुलगी द्या, मुलगी द्या. फक्त तोवर तुम्ही घरात राहिल्या पाहिजे. रांग लागायच्या अंगणात आणि तुम्ही सापडायच्या धबधब्या खाली, काय उपयोग नाही. ए हसत जा. ए काल काय झालं आठवू नका. या बाबाची मेली बायको, इथं होतो आपण गणपती बाप्पाच्या बापाची. आता ते काही रडलं बिडलं नाही, टीव्हीला पट्टी बिट्टी नाही, काही शोकसभा नाही, कुठं भावपूर्ण श्रद्धांजली. तो गडी नांगाट होता, भावपूर्ण श्रद्धांजली नाही, काय नाही, डिजिटल बोर्ड नाही, शोकसभा नाही, कुठं काहीच नाही, रडलाय नाही, काहीच नाही. त्यानं भजनच सुरू केलं रामाचं. कोणी कोणी? महादेवाने. भजन रामाचं सुरू केल्यामुळं माणसंच मारायची बंद झाली. गडी गुतला भजनात, माणसंच वर जाईन, वर लय लफडे, वर लय लफडे. मी तुम्हाला सांगितले असते पण अजून मी गेलो नाही. जेव्हा मी वर जाऊन तुम्हाला मिस कॉल करीन तेव्हा तुम्ही मला खालून रिंगा द्यायच्या येऊ का काय?
वरच्यानी मीटिंग घेतली, खालून माणसं वर येईना का? हे म्हणले बो शंकर गुतलाय भजनात, आणि जिथं भजन चालतं तिथं यमाला जाता येत नाही, न जावे तया त्या शिवा, तिथं जाता येत नाही. मग हे म्हणले असं करू आपण, शंकराला करून देऊ बायको, आणि बायको केली का कसाय माणूस फापलं तो. स्त्री म्हणजे खेळ नाहीये भाऊ. कापड दुकाना पुढे स्टॅच्यू पाहिलं तरी माणसं उभी राहत्यात. ते स्टॅच्यू असते ना प्लॅस्टिकचं, तरी माणसाशी पाहतात. प्लॅस्टिकचे काय हात्या. स्त्री म्हणजे खेळ नाही भाऊ. गालात असली तर माणूस जमीन एकीत आहे. घड्याळ गाण ठू ठू पेट्रोल टाकीत रे, घड्याळ गाण ठू ठू पेट्रोल टाकीत. स्त्री आहे भाऊ ती. जे नादी लागले वढाया बिडी नाही राहिली. शंकर शंकराची मेली बायको, हे म्हणले त्याला करून देऊ बायको. हे म्हणले भाऊ शंकराला बायको करून देता येईल भाऊ, पण उठवाय कोण जाईल? जो गेला तो अजून गावात आला नाही. हे ब्रह्मदेव आणि विष्णू गेले, शंकराला हलवलं. शंकर म्हणले बोला. हे म्हणले आपलं काय म्हणणं नाही भाऊ, यांच्या संग आलोय, तुम्ही उघडा डोळे ना आमचा हो द्या कार्यक्रम. म्हणजे सगळ्यांनी शंकराला सांगितलं तुम्ही बायको करावा अशी आमची इच्छा. शंकर म्हणले मी बायको करायला नाही म्हणलो कवा, पण मला बायको द्यायला उठलाय कोण? कोणाचे दिवस फिरली? नवरदेव काय पाया जोगाय का? अंगाला भस्म, गळ्यात साप, राहिला नदीव, फिराय नदीव. महिला मंडळ पार्वतीनं कोणताही अवतार घेतला तर नवदा शंकरच करायचं असं ठरवून टाकलं होतं. याचं कारण माहिती आहे का महिला मंडळ? दहा वर्षापूर्वी मुलीचं लग्न बाप जमवायचा असा नियम होता. दहा वर्षापूर्वी असा नियम होता, मुलीचं लग्न ए बापानं जमवायचं आणि ज्या घरात बाप देईल त्या घरात मुलीनं नांदायचं. तो नियम आता बदलला. आता बापालाच व्हॉट्सअपला माहीत झालं, त्याला गुड्डी गेली काय. आता काय नाही, आता आपल्याकडं माणसं प्रतिष्ठेच्या नावाखाली धर्माचं वाटोळं करून बसली. आपण फक्त धर्म लावून धरायचा, धर्म शब्द वापरायचा आणि आचरण भ्रष्ट वागायचं. आपल्याकडे फक्त प्रसिद्धीचाच होत आला. कशाचा? फक्त प्रसिद्धीचाच होत आला, त्यामुळं आचरणाचं वाटोळं झालं. काय मत आहे तुमचं? पेपर बातमी पडते, सत्य आपण पाहत नाही. हे कॅमेरे आता हे दोन तास कीर्तन येणार, पण अख्खं युट्यूबला नाही टाकणार. आपल्या तोंडातलं काही चुकीचं वाक्य गेलं तेवढंच टाकणार. हा, म्हणजे आपलंच ऐकणार आणि आपल्याच ठोकणार अशी.
पैसे ते कमावणार नाही, आबरू आपली घालवणार. पेपरला एक बातमी असते बघा, अल्पवयीन मुलीला फुस लावून पळवले. कुणाला? सावध नीट उत्तर द्या. कोणाला? अल्पवयीन. कोणी? मुलाने. बरोबर आहे. ती बातमी काय माहिती का त्याच्या पुढं? लग्नाचे आमिष दाखवून फसवले. कुणी? मुलाने. कोणाला फसवले? मुलीला. ती पोरगी बारीक आहे का? तिला अक्कल नाही का काही त्या टोणगीला? तिला समजत नाही का काही? तुम्ही सगळा दोष कोणाला देता? मुलाला. पोरगी पंधरा वर्षाची टोणगी आणि ती निर्लज्जासारखी सांगती, त्यानं माझ्या बलात्कार केला, माझ्या लग्नाला आमिष दाखवून मला नाही म्हणायला लागला. ईश्वरासारख्या बापांच्या मानाखाली घाल त्या पोरी, म्हणजे लाजा नाही वाटते का? त्यानं दिलेला मोबाईल तुला गोड लागला, त्यानं पैसे दिलेले खर्चायला गोड लागले, त्यानं पॉकेट मनी दिले, त्याच्या गाडीवर थोबाड बांधून हिंडली, आता भुकती. आणि याला सगळं खतपाणी पुरीच्या आईचं आहे, सगळं पुरीचे सगळे चाळे तिच्या आईला माहीत असतात, लबाड बोलायचं नाही. कीर्तनात कोणती बसलेली बाई आहे, तुझी पोरगी प्रेमात पडली तुला माहित नाही, बॉटवर कर बरं, मी सत्कार करतो, कर बरं बॉटवर, जाऊ दे आत्ताचं पाकिट देतो तुला, कर बॉटवर. माहित नाही का आपले? हा विनोद नाही. हा माहित नाही का आपल्या मुलीच्या मोबाईलमध्ये आपल्या मुलीचा मोबाईल पाच हजाराचा आहे, पाच सात हजाराचा मोबाईल आहे, त्याच्यात हजार रुपये बॅलन्स आहे, आपल्या मुलीच्या पर्समध्ये पाचशे पाचशे रुपये सापडतात, आपली मुलगीला हजार रुपये बॅलन्स मोबाईलमध्ये, आपली मुलगी रविवारी शाळेत जाते, तिच्या पर्समध्ये लिपस्टिकचा सामान आहे, मेकअप, पैसे येतात कुठून? रविवारी आपली पोरगी शाळेत जाते, ही ट्युशन आणि क्लास आहे कुठं? पोरगी पळून गेल्या आई म्हणती मला अंदाज आलता. पोरगी सापडेपर्यंत आईला जेलमध्ये ठेवलं पाहिजे. समजत नाही का तुम्हाला? सांगा महिला मंडळ, हा विनोद आहे का? हा वाईट वाटतं लोकांना, बा इंदुरीकर डायरेक्ट बोलतो, मग एक एक क्लिपा टाकणारे काही अर्थ लावित आहे त्याचा. मग बायाने लगेच लोकांनी लगेच म्हणायचं इंदुरीकर महिलांना लय खाली जाऊन बोलला, इंदुरीकर महिलांना लय असं बोलला. हे लोकांनी क्लिपा टाकायच्या यांची लाल करण्यासाठी. आणि मग लगेच आता आपण म्हणलं ना बा, मग लगेच त्यांनी म्हणायचं महिलांना इंदुरीकर बोलला. शंभर टक्के पोरी इंदुरीकरला शिवाय देते, बा इंदुरीकर दारुड्याला, इंदुरीकर आम्हाला लय बोलतो, केसावरून बोलतो, कपड्यावरून बोलतो, आम्ही कोणाचा हात धरून जाऊ, त्याच्या बापाचं काय जातं? माझ्या बापाचं नाही काय जात, मी एका मुलीचा बाप आहे. बापावर भाषण करून आणि बापावर व्याख्यान करून कळत नाही, त्याला बापाचं हृदय लागतं. काय मत आहे तुमचं? त्याला बापाचं हृदय, बापाचं हृदय कादंबरी करून कळतं का? क्लिप टाकायची इंदुरीकरच्या नावाने कधी, मग घ्यायचे मग घ्यायचे का हे पाडून म्हणजे लई शानपणा येतो का? आज बापानं मुलीसाठी काय केलं नाही, हे कवीला आणि कादंबरीला लेखकाला भाषण करण्याला काय करतं, त्याला बापाचं हृदय लागतं. मुलींना एकच वाक्य सांगतो आजच्या गणपतीत, पाया पडतो पूर्ण, तुम्हाला ज्याच्याबरोबर पळून जायचं त्याच्याबरोबर जा, कारण मला गॅरंटी आहे तुम्ही माझं ऐकू शकत नाही, कारण तुम्ही जी झक मारायची ती मारणार, कारण मी किती बोललो तरी तुम्हाला त्याची लाज.
फक्त तुमच्या पाया पडतो पोरीनो, ए कुणावरही प्रेम करा, माझं मत नाही, फक्त बापाची इज्जत वाचवा बस. त्याला फक्त गल्लीने वर मान काढून समाधानाने चालू द्या बस, काहीच करू नका. बरं मुली इतक्या बिंडोक झाल्या, विद्वान पोरांनो प्रेमच करीनो, M B B S M D असे पोरावर प्रेम नाही करीत पोरगी. एकदम भंगरी पोरग, त्याच्या बगलात गोशिड्या, वन साइड भांग, अंडरपॅन्टला वा, आणि त्यालाच म्हणते तूच माझी जान. भगवान शंकराला बायको करून दिल्याशिवाय पर्याय नाही. इथं आपण आणतो आणि बायको करून द्यायची, पण शंकर म्हणले मी बायको करायला नाही म्हणलो नाही, पण मला बायको द्यायला उठलाय कोण? नवरदेव काय अंगाला भस्म गळ्यात साप राहिला नदी हो. हे म्हणले बायको पाहायची जबाबदारी आमची, कारण बायको पाहताना चार गोष्टी पाहाव्या लागतात, लिहून घ्या. एक, बायकोच्या नाकाचा शेंडा सनसनीत असावा, नाही तर बायको इतकी स्मार्ट, एकानं नथ केली बायकोला, नागपुडीच वर वहीन, त्यानं गज तापावला लोखंडी नागपुडीत घातला. आता मी सावळा आहे पण नाक, नाकाला फार किंमत आहे. मग बोलता बोलता माणसं म्हणते ना, त्याला माझ्या घरात यायला काय. बायकोच्या नाकाचा शेंडा सनसनीत असावा. भाग्यवान स्त्रीचं कपाळ उंच असतं, स्त्रीच्या आरपार पायात प्रकाश नसावा, बायको रंगाने सावळी असावा. हा, आणि अजून एक गोष्ट आहे, बायको पाहताना आपल्या बायकोच्या डाव्या पायाचा अंगठा आणि अंगठ्या शेजारचं बोट, महिला मंडळ ज्याच्यात आपण जोडवं घालतो ते जर अंगठ्यापेक्षा थोडं पुढं लांब असेल तर ती बाई नवऱ्याला मरेपर्यंत ताब्यात ठेवत असते. घरी गेले हो, घरी गेले हो, घरी गेले हो, घरी गेले हो. तुम्ही का लगेच पाय पाय लगेच पाय पाय सुरुवातीला म्हणलं बाबा बाबा शब्दाच्या पुढे जात नाही काय म्हणलं. शंकर नवरदेव झाले महिला मंडळ, शंकराला चढवली शेवंती, शंकराचे कपडे होते लग्नात पूर्ण अंगाला भस्म. का का हे जग एक दिवस भस्म होणार आहे. कपाळाला चंद्र होता आंध्र अर्ध, पण नवरदेव काय डोळे उघडीन, ब्रह्मदेव आणि विष्णू गेले पळून.
वराडच कुठे? शंकरानं दिली आरुळी, आखी भूतगोळा झाली. मग हे प्रेम भंग होईल, विहिरीत पडेल, फाशी घेल, गाडीनं उडवेल. वराडाची फुल ट्रक घुसली गावात, निम्मा मंडप उडून गेला, दोनशे कोंबड्या मटकीत पडल्या. मग शंकरानं नवरदेव शंकरानं भूतांना सांगितलं, तुम्ही मागं जा, माझं लग्न होणार नाही. भूत म्हणली आम्ही मागं जाणार नाही. शंकर म्हणले मग मी बायको करणार नाही. म्हणले का? माझ्यावर तांदूळ टाकायला एखादा जगला तर पाहिजे ना तो पण. मग भूतांनी शंकराला प्रश्न विचारला, आम्ही नाचायचं कवा? मग भूतांनी शंकराला वरदान दिलं, शंकरानं भूतांना वरदान दिलं, तुम्ही अंग हलवल्याशिवाय कुणाचीही मंगल अष्टक होणार नाहीत. तेव्हापासून ही लग्नात नाचायची पद्धत आली महाराज. ही फार जुनी पद्धत आहे महाराज. ही भूतांची अवलाद आहे, भूतांची. म्हणून तर नाचताना काय अवलादी असं करतात, भंग भंग भंग. शंकर नवरदेव झाले महिला मंडळ. वरवाळायची आली पाळी, वरवाळी ती नवरीची आत्या टीप घेऊन आली पाण्याचं, दुसऱ्याचं नाव खोडून. तिला काय माहित नव्हतं नवरदेवाच्या गळ्यात काय. तिनं गंधात बोट बुडवलं आणि वर हात केला. गळ्यातल्या बाबांना हळूच मुंडकं बाहेर काढलं. नवरीची मावळण जागेवर मेली. कणली सुद्धा नाही ना आरडली सुद्धा नाही. आणि लागलं ना लग्न या कुंदे
तुषार हार धवला या शुभ्र वस्त्रार्ता या वीणावर दंड मंडित करा या श्वेत पद्मासना या ब्रह्मा
शुद्ध शंकर प्रभुती
देवे सदा वंदिता सा पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापा
शुभमंगल
सावधान.
पंढरपुरात
काही वाजत गाजत सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत,
सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत.
पंढरपुरात हरी वाजत गाजत, पंढरपुरात हरी वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत,
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. आणि लागलं लग्न खंडेरायाच्या लग्नाला.
खंडेरायाच्या लग्नाला भानु नवरी नटली, नवरी नटली भानुबाई सुपारी फुटली, नवरी नटली भानुबाई सुपारी फुटली,
नवरी नटली भानुबाई सुपारी फुटली, नवरी नटली भानुबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला हो आलं वराडी कोण
आले कोण आले वराडी कोण
संगे पार्वती घेऊन आले गणपती गजानन,
आले गणपती गजानन, आले गणपती गजानन.
या साखर पुण्याची यानबाई साखर वाटली, साखर पुण्याची यानबाई साखर वाटली. नवरी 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 नटली, नवरी नटली भानुबाई सुपारी फुटली,
नवरी नटली भानुबाई सुपारी फुटली, नवरी नटली भानुबाई सुपारी फुटली. मंगल मूर्ती गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
तुम्ही म्हणा लग्न सांगितलं शंकराचं, खंडोबा कुठून काढला? त्याचं उत्तर आहे खंडोबा शंकर आहे. आणि मग चालली नवरी. पूर्वी असं होतं, बाईला म्हणलं ए आता मुलीचं झालं लग्न, कोणाचं? बुवामला पार्वतीचं. कुणाशी? भगवान. पूर्वी लग्नामध्ये लई रडायचा कार्यक्रम चालायचा एक तासभर. आता नवरीच रडन तर वर अडकाळ रडन. आता नवरी सनाट निघती फुलाच्या गाडीकडं, सगळे हप्ते पेड करा, मी दुसरा हप्ता घेऊन येते. आणि निघाली ना नवरीला नवरदेवाच्या घरी जाते ग माहेराला,
बाई बाई माहेराला, बाई बाई जाते ग माहेराला, बाई बाई जाते ग माहेराला, बाई
जाते ग
बाई जाते मी माहेराला, बाई बाई जाते मी माहेराला, जाते मी माहेराला, बाई बाई जाते मी माहेराला.
माझ्या मुळाच्या घराला, माझ्या मुळाच्या घराला, बाई बाई जाते ग माहेराला, बाई बाई जाते ग माहेराला, बाई बाई जाते ग माहेराला, बाई बाई जाते ग माहेराला.
वा बाई बाई. नवरी नवऱ्याच्या घरी गेली, संसार सुखी सुरू झाला. माघ शुद्ध चतुर्थी आली आणि ह्या बाबाचा जन्म झाला. एकदंत वक्रतुंड लंबोदर, नाव आहे का बरं का गणपती बाप्पाची? एकदंत वक्रतुंड लंबोदर, विघ्न हरता सुख करता दुःख हरता, बुद्धीची देवता, रिद्धी सिद्धीचा पती, मोदक खाणारा पठ्ठ्या, उंदरावर फिरणारा पठ्ठ्या, लाल रंग आवडणारा पठ्ठ्या गणपती बाप्पा. आणि त्या गणपती बाप्पा समोर सगळ्या मंडळीने आजच्या कार्यक्रमाच्या गायकवाड साहेबांच्या आयोजनामध्ये, वैभव साहेबांच्या सगळ्या त्यांच्या नियोजनामध्ये सगळ्यांनी प्रार्थना करा, गणपती बाप्पा.
खाली लोटांगण वंदीन चरण, खाली लोटांगण वंदीन चरण,
खाली लोटांगण वंदिन चरण, वंदिन चरण, खाली लोटांगण वंदिन चरण.
डोळ्यानं पाहिन रूप तुझे, डोळ्यानं पाहिन रूप तुझे, डोळ्यानं पाहिन रूप तुझे, डोळ्यानं पाहिन रूप तुझे, रूप तुझे, घाली लोटांगण वंदीन चरण, घाली लोटांगण वंदीन चरण.
डोळ्याने पाहिन रूप तुझे, डोळ्याने पाहिन रूप तुझे, डोळ्याने पाहिन रूप तुझे, डोळ्याने पाहिन रूप तुझे, रूप तुझे, झाली लोटांगण वंदिन झाली लोटांगण.
दोन हजार वीसच्या माघी गणपतीला कल्याणचा राजा गणपती मंडळामध्ये अध्यक्ष उपाध्यक्ष सगळे स्टेजवरचे मान्यवर, आपल्याला फक्त एकच कळकळीनं सांगतो, नम्र व्हा, नम्र व्हा. दुकानदारी करायची, गिरायकाशी नीट बोला, गिरायकावर धावला तुझ्या गोळ्या तू खाय, लोकांना वेळ नाही. नम्र व्हा. आणि पाया पडून सांगतो, वादाच्या मुद्द्यापासून लांब राहा. आता गणपती मंडळांना तीन तीन मुद्दे सांगतो. महिला मंडळ, पाणी जपून वापरा, वीज जपून वापरा आणि घरात वाणी जपून वापरा.
आणि पुरुष मंडळीला तीन गोष्टी सांगतो. अंगातली ताकद जपून वापरा. मारामाऱ्या करायचे, मर्डर करायचे, खून करायचे, बॉक्साबॉक्सी करायचे दिवस आता राहिले नाही. कायदा झालाय कडक. पोलीस यंत्रणा महाराष्ट्रातली नंबर एकचं काम करते पंधरा वर्षापासून. ऐंशी टक्के जनता पोलिसांना जागेवर आणली आता. हा, आता दंगली विंगली करायचे ना, आंदोलन करायचे, खून करायचे दिवस सोडा. दहा लाख रुपये सुपारी घेऊन तुम्ही एखाद्याला भोगसू शकता. भोगसायला काही दुपार लागत नाही, पण ते दहा लाख खर्च आहे, तू बाहेर राहायला पाहिजे ना. तू आत गेलो का ते दहा वेळा वापरितो का ते दहा लाख? हा विनोद नाही. आता दिवस संपले, कायदा कडक झालाय. शंभर टक्के जनता सीसी कॅमेरे ते आता. आता जर कधी दंगली विंगली करताना टपरी बिपरी पेटवताना असा क्लिप मध्ये दिसला ना तू, अशी खुटी गोतन पठ्ठ्यात खुटी उपटन पण खुटा निघायचा ना. हा, तीन महिने जामीन नाही आता, आणि मरेपर्यंत सरकारी नोकरी नाहीये. तुम्हाला आता हसू येईल. भीक मागून जगा पण मोठेपणानं जगू नका. आता मानासाठी जगू नका, मान कर्माने मिळवा, मान आता वेगळा मिळू नका. आता मानासाठी जगू नका. समाजाची नैतिकता ढासळली. काय मत आहे तुमचं? बहिणीच्या इस्टेटीवर नजर ठेवणारे भाऊ तयार झाले, धर्म संपला. चाळीस बाया आहेत माझ्यासमोर आता इथं बसेल माझ्या पुढे आत्ता का यातल्या चाळीस बाया सख्या भावाशी आज बोलत नाहीत. आत्ता मला नाव सांगायला लावू नका, मी नावासकट सांगणार. फक्त फक्त आणि फक्त पैसा. पाया पडतो नाते तोडू नका. मरायच्या वेळेस फक्त एकच रुपया संघ न्यायचा आहे, एवढं ध्यान ठेवा. अंगातली ताकद जपून वापरा. दंगली भीक मागा ना, काय फरक पडला? हे शहाण्णव कुळी खानदान शिवाजी संभाजीच्या विचारात रक्त आहे. हे बुटाची पॉलिश करून जगणार, हे बुटाची पॉलिश करून जगणार रक्त आहे, बुट चाटून जगणार रक्त नाही. सांगा विनोद आहे का हा? हमाल्या करा, फुटपाथवर झोपा, हमाल्या करा, पण स्वाभिमानाने जगा. अंगातली ताकद जपून वापरा, खिशातला पैसा जपून वापरा, माझा टेलपणा करू नका. लक्ष्मी येती. ज्यांनी ज्यांनी हायवेच्या कडेला जमिनी विकल्या आणि ज्यांनी घेऊन हॉटेल टाकले, त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर आहेत.
इंदुरीकरला घोडा लावा, माग पुढे लावायचा तोंडावर लावा, पण इंदुरीकर बोलतो ते खरंच आहे. काय मत आहे तुमचं? हो, जमिनीच्या मालकाला वेटर व्हायची वेळ आली. झालेत का नाही बोला? एमपीची ट्रक आमच्या हायवेनं जाते तर रस्त्याच्या कडेला शिजवून भात खाते. एमपी युपीची माल ट्रक जर आमच्याकडे बंद पडली तर किन्नर आणि ड्रायव्हर मिसळपाव खात नाहीत, ते चूल पेटून भात शिजून खातात आणि दगडाची चूल करतात रस्त्याच्या कडेला आणि गाडी खाली झोपतात. आमची सत्तर टक्के मंडळी संध्याकाळी घरी स्वयंपाक करत नाही. Chinese correct. भारीतलं खाऊन यायचं बाहेरून. बाहेर जेवणाला एकशे साठ रुपये लागतात. दोघं नवरा बायको गेले तर किती जातील? तीनशे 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 वीस. तीनशे वीसचा जर किराणा आणला ना घरात, नवरा बायको मोजून चार दिवस गुलाबजामू करून खातील. पण यांना सांगेल कोण? मग पांढरे पेशी का वाढल्या? हृदयाचे आजार का वाढले? अरे आहार राहिला नाही, व्यायाम राहिला नाही आणि भारीतले मसाले सोडून खायचंच नाही. आचार्याची यादी फक्त किराणा दुकानदारालाच वाचता येते. जशी डॉक्टरची यादी मेडिकल वाल, दुसरा किती दिवस जरी शाळेत गेला त्याला आज पैसा वाचवणं काळाची गरज आहे. ज्यांच्या ज्यांच्या बायका शिकलेल्या आहेत दहावी बारावीला, त्या बायांनी पोरांना ट्युशन लावायची गरज काय? आणि बायको शिकेला असून जर पोराला ट्युशन लावायची असेल तर शिकलेली बायको का करायची? काय मॉडेल करायचं का ते किचन मध्ये उभं करायला? काही आपलं करीत राहायचं. पूर्वी पुरुष फेटा बांधायचे, आता यांनी फेटे सुरू केले. आता तुम्ही बांधा फेटे, आम्ही घेतो नऊवार. मग आता काय पोरीनी घाला पॅन्ट शर्ट, आम्ही घेतो गाऊन. पूर्वी चांगले बसून लोक जेवत आहेत, आता उभ्यानं जेवण आणलं आणि ते वरहाड नाला एक ताटली हातात घेत <laughs> भात का फडे, त्याला भातच सापडला नाही, ते ताटलीच घेऊन घरी गेलं. काय केलं? चांगले गोल गुलाबजांबू होते, कोणच्या बापाचं काय गेलं, गुलाबजांबूच लांबकुळा केलाय आता. आता गुलाबजांबू असा नाही राहिला. काय गेलं का तुझ्या बापाचं? चांगलं होतं ना हाल, काय तुला पुरस्कार मिळाला काय एखादा हलकट? हा, चांगले बुंदीन गुलाबजांबू सेपरेट होते, मारली झक. राजा राणी, राजा एवढा राणी एवढी. राजाला कळलं सुद्धा नाही राणी ती टाकली का मुका घेऊन गेली.
वैभव गणपत गायकवाड, सगळे कार्यक्रमाचे आयोजक, सगळे सगळे मंडळीला धन्यवाद. एकदा प्रेमानं भजन करा विठोबा.
जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वरा माऊली.